LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
भारतीय सैनिकांसाठी रक्तदान शिबीर, शंभर रक्तदात्यांनी केले रक्तदान. ज्या भारतीय सैनिकांमुळे आपण आपल्या घरात सुरक्षितरित्या निवांत राहू शकतो, त्या सैनिकांसाठी सांगलीत रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले होते. गेल्या दोन दिवसापासून पहलगाम हल्ल्याचा बदला घेत भारतीय सैन्य पाकिस्तानशी अगदी सर्व पातळीवर निकराने लढत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही भारतीय लष्कराला फ्री हँड दिल्याने सीमेवर अगदी युद्धाला तोंड फुटले आहे. अशावेळी आपल्या भारतीय सैनिकांना जर ते जखमी झाले तर उपयोगी पडावे यासाठी आज सांगलीत सैनिकांसाठी रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले होते. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या नीता केळकर यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे रक्तदान शिबीर आयोजित केले होते. या शिबिरामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी शंभर जणांनी रक्तदान केले.
नमस्कार, मी सारंग. आत्ता आपल्या देशात जे युद्ध परिस्थिती जी निर्माण झालेली आहे तो सर्वांनाच ज्ञात असेल. तर त्या त्यासाठी मी आम्ही एक सगळ्यांनी मिळून एक पाऊल पुढं घ्यायचं आणि आपल्या सैन्याला मदत करावी म्हणून आता काही आपल्या सैनिकांना कदाचित रक्ताची गरज लागेल, तर त्या रक्तासाठी आम आमच्याकडून रक्तदान आम्ही केलेलं आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो की प्रत्येकानं रक्तदान करून खारीचा वाटा उचलावा. धन्यवाद.
जो पर्यटकांच्यावर दहशतवादी हल्ला झाला त्याचा बदला देशाचे पोलादी कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर या नावानं घेणं चालू आहे. याचाच भाग म्हणून सैन्याच्या तिन्ही दलांना, आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही यांना पूर्णपणे मोकळीक दिलेली आहे. आणि काल पाकिस्तानमध्ये गेले दोन दिवस जे घमासान जाऊन दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम चाललंय, अशा मजबूत सैनिकांच्या पाठीशी राहण्यासाठी, त्यांच्या मागं आमचा एक छोटासा खारीचा वाटा असण्यासाठी रक्तदान करा, देशप्रेम जागवा आणि सैन्याच्या मागं आमचा एक छोटा वाटा असावा या दृष्टीनं आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही जे पंतप्रधानांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून त्या आपला काय वाटा असू शकतो म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. मला खूप आनंद आहे की आमचे लाडके आमचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमचे सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक भारतीताई दिगडे, आमच्या या शिरगावकर बँकेच्या व्यवस्थापिका डॉक्टर श्रुती कुलकर्णी, अलकाताई अट्टल, भावना शहा, प्रतिभा पाटील आणि सर्व तरुण कार्यकर्ते यांनी इतर पक्षाचे सुद्धा आमचे जे माझ्यावर स्नेह करणारे लोक आज इथं आलेत आणि जवळजवळ शंभर लोकांनी इथं रक्तदान केलेलं आहे. आणि आमचा एक त्यातनं आमचा छोटासा वाटा या सैनिकाप्रती, सैनिक हो तुमच्यासाठी, आम्ही तुमच्यासोबत आहोत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.